नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या इंग्लिशच्या युनिट 4मधील 4.3 बघणार आहोत, ज्याचं नाव आहे Let's Speak. Speak म्हणजे काय? बोलूया. आज आपल्याला या पाठामध्ये फक्त बोलायचं आहे. माझ्या मागं समजून घ्यायचं आणि बोलायचं. आधी मी पूर्ण ओळ वाचून दाखवतो, नंतर ती ओळ समजावून सांगतो आणि तिच्यातलं महत्त्वाचा घटक कोणता आहे ते सांगतो. त्या शब्दांवर लक्ष द्यायचं, ठीक आहे. चला आता आपण याला थोडंसं मोठं करूयात. काय म्हणतो? ए लुक. लुक म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका, अँड रिपीट आणि पुन्हा म्हणा. चला तर एक नंबरचं वाक्य बघा. एक number, the little girl. Little म्हणजे लहान आणि गर्ल म्हणजे मुलगी. Is sitting, sitting म्हणजे बसलेली आणि इज म्हणजे आहे. कुठं बसलेली आहे? बिटवीन. बिटवीन म्हणजे मध्ये. हर, हर म्हणजे तिच्या. मदर अँड फादर. मदर म्हणजे आई आणि फादर म्हणजे वडील. एक छोटीशी मुलगी तिच्या आई आणि वडिलांच्या बिटवीनमध्ये, बिटवीन म्हणजे मध्ये बसलेली आहे. परत एकदा आता पूर्ण वाक्य तुम्ही वाचा बघा. म्हणा, the little girl is म्हणले sitting between her mother and father. चला दुसरं वाक्य सुरू करूया. बघा, the duck, duck म्हणजे बदक, is swimming. Swimming म्हणजे पोहत आहे. कोण पोहत? इज म्हणजे आहे. कोण पोहत आहे? बदक. विथ, विथ म्हणजे सोबत. कोणासोबत? हर डकलिंग्स. डकलिंग्स म्हणजे बदकाचे पिल्ले. बदक कोणासोबत पोहत आहे? त्याच्या बदकाच्या पिल्ल्यासोबत. तिसरं वाक्य बघा, the birds. Birds म्हणजे पक्षी. हां, बर्ड म्हणजे एक पक्षी आणि बर्ड्स म्हणजे अनेक पक्षी. आर, आर म्हणजे आहेत. काय करत आहेत? फ्लाईंग. फ्लाईंग म्हणजे उडत आहेत. कुठं? ओव्हर. ओव्हर म्हणजे वरून. कशाच्या वरून? The trees. Trees म्हणजे झाडं. पक्षी झाडांच्या वरून उडत आहेत. चला आता चौथं वाक्य वाचूयात आपण. बघा, चौथं वाक्य काय म्हणते? द म्हणा बटरफ्लाईज म्हणजे, बटरफ्लाईज म्हणजे बघा इथं उजव्या चित्रात दिसत फुलपाखरं. बटरफ्लाईज आर फ्लटरिंग. फ्लटरिंग म्हणजे काय? फडफड करत आहेत. कुठं? अराउंड. अराउंड म्हणजे सभोवती. कोणाच्या सभोवती बघा? The flowers. Flowers म्हणजे फुलांच्या सभोवती त्या काय करत आहेत? फडफड करत आहेत. पाचवं वाक्य बघा. The man, man म्हणजे माणूस, is standing. Standing म्हणजे उभा आहे. कुठं उभा आहे? नियर. नियर म्हणजे जवळ. The car. The car. माणूस कुठे हा उभा आहे? कारच्या जवळ उभा आहे. सहावं वाक्य बघा. The car. आता पहा इथं खाली बघा, खालची car. The car is parked. Parked म्हणजे उभी आहे. कार कुठं उभी आहे? अंडर. अंडर म्हणजे खाली. कशाच्या खाली? The tree, झाडाच्या खाली. आता सातवं वाक्य बघा. The boy. Boy म्हणजे मुलगा. हा बघा इथं is sitting. Sitting म्हणजे बसलेला आहे. कुठं बसलेला आहे? बाय. बाय म्हणजे बाजूला. कशाच्या बाजूला? The stream. Stream म्हणजे काय? धार. नदीची, ओढ्याची धार, तिच्या बाजूला तो मुलगा बसलेला आहे. त्यानंतर आठवं वाक्य बघा. शी. शी म्हणजे ती. Was the only girl playing. Playing म्हणजे खेळत आहे. गर्ल म्हणजे मुलगी. अमॉंग म्हणजे च्यामध्ये. अमॉंग कोणामध्ये? The boys. Boys म्हणजे मुलांमध्ये. ती एकटी मुलगी अशी आहे जी मुलांमध्ये खेळत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? फक्त शब्द वाचायचे आहेत. बघा, look and say. Look and say. तर बघा, पहिला शब्द बघा, बिटवीन. काय पहिला शब्द? बिटवीन. दुसरा शब्द विथ. म्हणा विथ. तिसरा शब्द ओव्हर. म्हणा ओव्हर. पाचवा शब्द, पाचवा काय आहे? अमॉंग. म्हणा अमॉंग. सहावा शब्द Near, near. सातवा शब्द अंडर, अंडर. आठवा शब्द बघा, बाय, बाय. आणि माफ करा, सातवा होता तो, हा आठवा, अराउंड. काय? अराउंड. आता बघा अर्थ बघूयात. पहिल्याचा अर्थ बिटवीन म्हणजे मध्ये, दोन गोष्टींच्या मध्ये. विथ म्हणजे सोबत, ओव्हर म्हणजे वरून, ॲमॉंग म्हणजे च्यामध्ये, नियर म्हणजे जवळ, अंडर म्हणजे खाली, बाय म्हणजे शेजारी, अराउंड म्हणजे सभोवती. तर अशा पद्धतीनं आपण Let's Speak हा घटक आणि त्याच्यावरील स्वाध्याय बघितला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.